रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी आंदोलन, प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर उपोषणाची सांगता. मलकापूर पांगरा येथील ग्रामपंचायतीच्या मालकीचे सार्वजनिक मुतारीघर तसेच खरेदी विक्री संघाच्या गोडाऊनकडे जाणाऱ्या सुमारे वीस फूट रुंद रस्त्यावर करण्यात आलेले अतिक्रमण तात्काळ हटवावे या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते शेख हनीफ बागवान यांनी प्रजासत्ताक दिनी ग्रामपंचायतच्या सचिवालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. या उपोषणाची दखल घेत एक महिन्याच्या आत कायदेशीर प्रक्रिया पूर्ण आवश्यकतेनुसार पोलीस संरक्षणात अतिक्रमण हटवण्यात येईल असे लेखी आश्वासन ग्रामपंचायत प्रशासनाने दिले. त्यानंतर उपोषणकर्त्यांना निंबू सरबत देऊन उपोषणाची औपचारिक सांगता करण्यात आली. बसस्थानक परिसरात असलेल्या सार्वजनिक मुतारीघर व गोडाऊनकडे जाणारा रस्ता अतिक्रमणामुळे बंद झाल्याने नागरिकांना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागत होता. हा रस्ता तात्काळ खुला करावा यासाठी वारंवार तक्रारी करूनही कारवाई होत नसल्याने अखेर शेख हनीफ बागवान यांनी प्रजासत्ताक दिनी सकाळी ध्वजारोहणानंतर ग्रामसचिवालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली होती. या आंदोलनाची दखल घेत गटविकास अधिकारी अजित बांगर यांनी भ्रमणध्वनीवरून उपोषणकर्त्यांशी चर्चा करून अतिक्रमण हटवण्याबाबत ठोस आश्वासन दिले. तसेच ग्रामपंचायत अधिकारी उद्धव गायकवाड यांनी तात्काळ कायदेशीर कारवाई करून एक महिन्याच्या आत रस्ता अतिक्रमणमुक्त करून नागरिकांसाठी खुला करण्यात येईल असे लेखी पत्र उपोषणकर्त्यांना दिले. यावेळी गुलशेर खासाब, माजी उपसरपंच भगवान सावळे, माजी ग्रामपंचायत सदस्य अझरका पठाण, भगवान गावंडे, ग्रामपंचायत सदस्य राजू साळवे यांच्यासोबत आणखी कर्मचारी व नागरिक उपोषण मंडपात उपस्थित होते. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.